सर्वांना सप्रेम जय भीम, जय संविधान, सप्रेम नमस्कार. आज संविधान जागृती देशाची प्रगती यानुसार संविधानाच्या विश्लेषणाचा हा दिवस आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचं संविधान असा उल्लेख आता आपल्याला केला पाहिजे. याचं एक कारण आहे. काही दिवसापूर्वी RSS मनुवाद्यांनी एका कार्यक्रमात एक संविधानाची प्रत लावली होती स्टेजवर, आणि त्या प्रतीवर संविधानाच्या लिहिलेलं होतं की भारत का संविधान निर्माता BN राव. जो BN राव बाबासाहेबांकडं लिगली सरकारच्या माध्यमातून टाईप करण्यासाठी टाईपरायटर म्हणून होता, अशा BN रावला RSS मनुवाद्यांनी भारत का संविधान का निर्माता म्हटलेला आहे. म्हणून आता आपल्याला असं म्हणावं लागणार आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान. आणि याच संविधानाच्या विश्लेषणाचा आपण उपक्रम चालू केला आहे. आपण गेल्या बुधवारी क्रमांक 1चा अनुच्छेदाचं विश्लेषण केलं, ज्याला भारत किंवा that is India, अर्थात इंडिया हा शब्द वापरावा लागतो. त्याचं उल्लंघन कसं केलेलं आहे तेही आपण पाहिलेलं आहे. आता आपण क्रमांक 2च्या अनुच्छेदाचं विश्लेषण करणार आहोत. क्रमांक 2चा अनुच्छेद काय आहे की या देशामध्ये नवीन राज्य स्थापन करायचे असतील तर त्या नवीन राज्याच्या स्थापनेसाठी संसदेला विधेयकाच्या मार्फत तो कायदा पास करावा लागतो. म्हणजे लोकसभेमध्ये प्रथम त्याला मांडावं लागतं की एक अमुक अमुक नवीन राज्याची निर्मिती करायची, आणि हा विधेयक लोकसभेतील प्रत्येक खासदाराला हा अधिकार आहे, प्रत्येक लोकसभेच्या सदस्याला हा अधिकार आहे की नवीन राज्याची निर्मिती करण्यासाठी नवीन कल्पना, नवीन विधेयक त्या लोकसभेमध्ये मांडण्यासाठी. आणि मग त्या विधेयकाला म्हणजे त्या प्रस्तावाला त्या ठिकाणी चर्चा होते नवीन राज्याच्या निर्मितीसाठी. मग लोकसभेचा अध्यक्ष त्या चर्चेच्या माध्यमातून बहुमताच्या बळावर मतदानातून सिद्धता होते, आणि जेव्हा लोकसभेमधून हे पारित होतं विधेयक, मग त्यानंतर हे विधेयक लोकसभेचे सभापती बहुमतानं पारित झाल्याच्या नंतर म्हणजे एखाद्या राज्याची निर्मिती करायची तर त्या राज्याच्या निर्मितीचं विधेयक त्या ठिकाणी पारित झाल्याच्या नंतर लोकसभेचे अध्यक्ष राज्यसभेच्या सभापतीकडून मार्फत राज्यसभेमध्ये पाठवतात. मग त्या ठिकाणी राज्यसभेमध्ये या नवीन राज्याच्या निर्मितीचं विधेयक त्या ठिकाणी सुद्धा बहुमतानं मतदान करून गुप्त मतदान पद्धतीनं त्या ठिकाणी बहुचर्चेमध्ये त्या ठिकाणी पारित केलं जातं. मग हे विधेयक राज्यसभेतून सुद्धा पारित झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी राष्ट्रपतीकडं त्या ठिकाणी त्याची मान्यता मिळते आणि राष्ट्रपतींची सही झाल्याच्या नंतर मग त्या नवीन राज्याची निर्मिती होते. अशा प्रकारचा अधिकार संसदेला या क्रमांक 2च्या अनुच्छेदाच्या माध्यमातून संसदेला प्रदान करण्यात आलेला आहे. म्हणजेच देशामध्ये, भारत देशामध्ये कोणत्याही राज्याची जर नवीन निर्मिती करायची असेल तर तो अधिकार केवळ आणि केवळ संसदेलाच आहे, इतरांना नाही. आणि संसदेमधून पारित झाल्याच्या नंतर, राष्ट्रपतीची सही झाल्याच्या नंतर त्या राज्याची नवीन निर्मिती होते. असं या क्रमांक 2च्या अनुच्छेदामधून या ठिकाणी विश्लेषण झालेलं आहे. त्यानंतर अनुच्छेद क्रमांक 3, अनुच्छेद क्रमांक 3च्या माध्यमातून हे व्यक्त केलेलं आहे की संसदेला हा अधिकार आहे की नवीन राज्याची निर्मिती करणे. मग ती राज्याची निर्मिती कशी असेल? एखादं समजा मोठं राज्य आहे, लोकसंख्येनं आणि भूप्रदेशानं मोठं आहे, मग त्या राज्याचा काही भाग भूप्रदेश आणि लोक त्यातील असलेल्या लोकसंख्येचा काही भाग त्याची नवीन राज्याची निर्मिती करणे असेल, किंवा दोन राज्यांचा काही भाग घेऊन त्या नवीन भूप्रदेशाच्या नावानं नवीन राज्याची निर्मिती करणं असेल, किंवा एखादं नवीन क्षेत्र एखाद्या नवीन राज्यामध्ये जोडणं असेल, किंवा राज्याच्या सीमेमध्ये बदल करणं असेल. जसं आपला महाराष्ट्र आणि कर्नाटकची आजही बेळगावच्या सीमा प्रश्न आहे प्रलंबित, तो प्रश्न सोडवणं असेल. त्यात की नवीन राज्याची निर्मिती करण्यासाठी मग ती दोन राज्यांची मिळून थोडा थोडा भूप्रदेशाचा आणि लोकसंख्येचा भाग घेऊन त्याची निर्मिती करणे असेल, किंवा दोन राज्यांचं मिळून एकच राज्य निर्माण करणं असेल, किंवा एकाच राज्याचे दोन भाग करणे असतील, अशा कुठल्याही प्रकारच्या राज्य निर्मितीसाठी सर्व अधिकार हे संसदेला या संविधानाच्या या 2-3च्या माध्यमातून प्रदान केलेले आहेत. आणि यामध्ये ज्या राज्याच्या माध्यमातून नवीन राज्याची निर्मिती होणार आहे, तर निर्माण होण्याच्या पूर्वी त्या राज्याच्या विधानसभेला राज्यपालामार्फत नोटिसीद्वारे राष्ट्रपती कळवतील. उदाहरण, आपल्या आंध्र प्रदेशमध्ये 2012 मध्ये तेलंगणाची निर्मिती झाली आणि तेलंगणाची निर्मिती होत असताना या संविधानाच्या कायद्यानुसार संसदेनं काय केलं, सुरुवातीला या तेलंगणाच्या निर्मितीचा प्रस्ताव पारित केला. पारित केल्याच्या नंतर लोकसभेतून पारित झाल्याच्या नंतर राज्यसभेत पारित झाला. राज्यसभेत पारित झाल्याच्या नंतर राष्ट्रपतीकडे गेला. राष्ट्रपतीने त्याला मान्यता दिली आणि राष्ट्रपतींनी मान्यता दिल्याच्या नंतर, परंतु त्याही पूर्वी हे म्हणजे राष्ट्रपतीची मान्यता मिळण्याच्या अगोदर हे विधेयक राज्यपालामार्फत त्या आंध्र प्रदेशच्या विधानसभेमध्ये पोहोचावं लागतं. म्हणजे ज्या राज्याचं विभाजन करून नवीन राज्याची निर्मिती करायची त्या राज्याच्या विधानसभेमध्ये जर तिथं विधान परिषद सुद्धा असेल तर राज्यपालामार्फत तो प्रस्ताव त्या ठिकाणी सुद्धा मांडावा लागतो आणि मग त्या विधानसभेची मंजुरी घेतल्याच्या नंतर राज्यपालाच्या मार्फत राष्ट्रपतीकडे ते विधेयक येतं आणि मग राष्ट्रपती त्याला पारित करतात आणि मग राष्ट्रपतींनी पारित केलं की मग त्यांचा कायदा निर्माण होतो आणि त्या कायद्यानुसार या नवीन राज्याची निर्मिती होते, जशी 2012 मध्ये तेलंगणाची झाली. अशा पद्धतीनं नवीन राज्याची निर्मिती करत असताना ज्या राज्याच्या माध्यमातून भूप्रदेश काढून नवीन राज्याची संकल्प निर्मिती करावी लागते, तर त्या अगोदर त्या राज्याच्या विधानसभेमधून सुद्धा मंजुरी घ्यावी लागते. हालाकी ते देतात तो भाग वेगळा, परंतु मंजुरी घेतल्याच्या नंतरच राष्ट्रपतीची सही होते आणि जोपर्यंत मंजुरी होत नाही तोपर्यंत राष्ट्रपती सुद्धा त्यावर सही करत नाहीत आणि मग राष्ट्रपती सही केल्याच्या नंतर त्या कायद्याची मंजुरी होते आणि त्या देशाची, त्या राज्याच्या नवीन राज्याची विभागणी होऊन नवीन राज्याची निर्मिती होते, स्थापना होते. अशा पद्धतीचं 2 आणि 3 क्रमांकाच्या अनुच्छेदामधून आपण विश्लेषण केलं आहे. त्यानंतर महत्वाचं चौथ्या क्रमांकाचा अनुच्छेद काय सांगतो की चौथ्या क्रमांकाचा अनुच्छेद हे सांगतो की हा चौथ्या क्रमांकाच्या अनुच्छेदाला अनुसूची पहिली आणि चौथी यांच्या माध्यमातून याची निर्मिती होते. चौथ्या अनुच्छेदातून, भारताच्या संविधानाच्या 4 क्रमांकाच्या चौथ्या अनुच्छेदामधून निर्मिती नवीन राज्याची कशी होते? ती पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीच्या माध्यमातून. पहिली आणि चौथी अनुसूची काय आहे? पहिली अनुसूची ही आहे की आपल्या देशामध्ये जेवढे काही राज्य आहेत त्या राज्यामध्ये एका नवीन राज्याची भर पडणार आहे, ती या पहिल्या अनुसूचीच्या माध्यमातून. आणि चौथी अनुसूची काय म्हणते? चौथी अनुसूची हे सांगते की चौथ्या अनुसूचीनुसार ज्या नवीन राज्याची निर्मिती होणार आहे त्या नवीन राज्याला राज्यसभेच्या किती जागा दिल्या जातील हे ठरवण्याचा अधिकार त्या चौथ्या अनुसूचीनुसार ठरवला जातो. जसं महाराष्ट्राला 19 राज्यसभेच्या सदस्याच्या जागा आहेत, आंध्र प्रदेशाला 18 राज्यसभेच्या सदस्याच्या जागा आहेत. तसं जे कोणतं नवीन राज्य निर्माण होतं त्या नवीन राज्याच्या भूप्रदेशानुसार, लोकसंख्येनुसार राज्यसभेच्या किती जागा द्यायच्या हे संविधानाच्या चौथ्या अनुसूचीनुसार ठरलेलं असतं. म्हणून पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीच्या माध्यमातून या नवीन राज्याची निर्मिती होते आणि त्या नवीन राज्याला राज्यसभेच्या किती जागा द्यायच्या त्यानुसार त्या ठिकाणी ठरवले जाते. म्हणजे अर्थात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या भारताच्या संविधानाच्या माध्यमातून क्रमांक 2च्या अनुच्छेदानुसार काय आहे की या देशामध्ये जे जे काही नवीन राज्याची निर्मिती करता येईल त्यासाठी संसदेची मान्यता भाग आहे. संसदेमध्येच प्रस्ताव टाकून विधेयक पारित करून कायद्याची निर्मिती करून त्या माध्यमातून या ठिकाणी नवीन राज्याची स्थापना करणे, हे क्रमांक 2च्या अनुच्छेदामधून स्पष्ट केलेलं आहे. क्रमांक 3च्या मधून काय सांगितलेलं आहे की नवीन राज्याची निर्मिती करत असताना त्याचा संदर्भ दिला पाहिजे की कोणत्या राज्याचा भाग, दोन राज्याचा भाग एकत्र केलेला आहे की ज्याच्यासाठी नवीन राज्याची निर्मिती केली. त्याचप्रमाणे एकाच राज्याचे दोन तुकडे केलेले असतील त्याचाही प्रस्तावामध्ये उल्लेख असेल, किंवा दोन राज्य मिळून एकाच राज्याची निर्मिती झालेली त्याचा सुद्धा उल्लेख असू शकेल. अशा किंवा तीन राज्यांचा मिळून एक भाग अशी नवीन राज्याची निर्मिती असू शकेल. अशा कोणत्याही प्रकारच्या राज्याच्या निर्मितीसाठीचा संपूर्ण विधेयकामध्ये समावेश असला पाहिजे, ते या क्रमांक 3च्या अनुच्छेदानुसार. आणि त्याचप्रमाणे या राज्याचे क्षेत्र, कोणत्याही राज्याचे क्षेत्र वाढवता येतील सुद्धा आणि घटवता सुद्धा येता येईल, हाही अधिकार या संसदेला आहे. आणि मग या संसदेने कसं करायचंय? लोकसभेमध्ये पारित झाल्यानंतर लोकसभेमधून पारित करायचंय, राज्यसभेतून पारित करायचंय, त्यानंतर राष्ट्रपतीकडे पाठवायचंय. राष्ट्रपती मग हे विधेयक संबंधित राज्याच्या विधानसभेमधून त्या ठिकाणी त्यांना कळवतील आणि संबंधित राज्याच्या राज्यपालाच्या मार्फत पुन्हा राष्ट्रपतीकडे ते विधेयक येईल आणि मग त्याच्यावरती राष्ट्रपतीची मान्यता होईल आणि त्यानंतर मग चौथ्या अनुसूचीनुसार म्हणजे पहिल्या आणि चौथ्या अनुसूचीनुसार आणि चौथ्या अनुच्छेदानुसार या राज्याला किती राज्यसभेच्या जागा द्यायच्या आणि या राज्याचं नाव काय द्यायचं या सगळ्याविषयी त्या विधेयकामध्ये ते विधेयक कायदा पारित होईल आणि त्यानुसार नवीन राज्याची निर्मिती आणि स्थापना या देशामध्ये होईल. अशा पद्धतीचं अनुच्छेद क्रमांक 2, अनुच्छेद क्रमांक 3 आणि अनुच्छेद क्रमांक 4 या तीन अनुच्छेदाचं विश्लेषण आपण केलेलं आहे. गेल्या 3 दिवसामध्ये म्हणजे पहिला बुधवार, दुसरा बुधवार आणि तिसऱ्या बुधवार या तीनही दिवसामध्ये आपण संविधानाच्या अनुच्छेदाच्या विश्लेषणाच्या माध्यमातून आपण पहिल्या बुधवारी प्रास्ताविकेच्या संपूर्ण स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुता, सार्वभौमत्व, समाजवाद आणि धर्मनिरपेक्षतावाद या सातही संकल्पनेचा अर्थ आणि विश्लेषण समजून घेतलं. दुसऱ्या बुधवारी आपण क्रमांक 1च्या अनुच्छेदाचं विश्लेषण समजून घेतलं की जो भारत, that is India या देशाला नाव दिलेलं आहे आणि ते कशा पद्धतीने दिलं आणि आपण कशा पद्धतीने त्याचं उल्लंघन आपल्या संविधानिक घटकांनी केलं त्याचं विश्लेषण केलं. आणि या 2, 3 आणि 4 अनुच्छेदानुसार आपण नवीन राज्याची निर्मिती कशी होते याविषयी आपण या ठिकाणी समजून घेतलेलं आहे. आणि या नवीन राज्याच्या निर्मितीच्या माध्यमातून संविधानाच्या माध्यमातून जसं उत्तरांचल, उत्तराखंड, झारखंड, त्यानंतर हे तेलंगणा असे जे नवीन राज्य निर्माण झालेले आहेत त्या संपूर्ण या 2, 3, 4च्या अनुच्छेदानुसारच या राज्याची निर्मिती झालेली आहे. या तीनही राज्यांच्या निर्मितीचं या केंद्र सरकारने, राज्य सरकारने निर्मिती केलेली आहे. केंद्र सरकारने, तत्कालीन केंद्र सरकारने निर्मिती केलेली आहे. परंतु या केंद्र सरकारांनी निर्मिती करत असताना केंद्रामध्ये ज्या पक्षाचं सरकार आहे त्या पक्षाचं बहुमत आहे आणि त्यांनी त्यांच्या मनमानीमुळं या राज्यांची निर्मिती केली. आता ही मनमानी कशी? मनमानी अशी की ज्या राज्यामध्ये आपलं सरकार आहे म्हणजे केंद्रामध्ये ज्या पक्षाचं सरकार त्याच पक्षाचं सरकार ज्या राज्यामध्ये असेल आणि त्या राज्यामध्ये जर विरोधी पक्ष जर मजबूत असेल, विरोधी पक्ष जर त्या ठिकाणी त्रासदायक असेल, अशा राज्यांची निर्मिती करण्यासाठी या तत्कालीन पक्षांनी, पक्षाच्या सरकारांनी तसे सुद्धा प्रयत्न केले आहेत की विरोधकांचे पंख झाडण्यासाठी.
म्हणजे थोडक्यात याही 2, 3 आणि 4 अनुच्छेदाचं उल्लंघन तत्कालीन सरकारने केलेलं आहे. आता तुम्हाला असं वाटेल की राज्यांची निर्मिती करणं म्हणजे याचं उल्लंघन कसलं, परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे की त्या ठिकाणी त्या राज्यामध्ये बहुमत असल्यामुळं विरोधकांना त्या ठिकाणी विरोधकांनी विरोध केलेला असताना सुद्धा त्या ठिकाणी त्यांची मतं मागवली नाही. विचार करा, एखादा कायदा पारित करायचा असेल, बहुमतानं पारित करायचा असेल, त्याच्या विरोधी लोक जे असतात त्यांचंही मत जाणून घेण्याची परंपरा लोकशाहीमध्ये आहे. आणि हे मत जाणून न घेण्याचं महापाप या केंद्र सरकारने तत्कालीन केलेलं आहे, त्या पक्षाच्या सरकारने केलेलं आहे, विरोधकांना न जुमानता. आणि हीच परंपरा, हीच चुकीची पद्धत आज लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये दिसते आहे की जेणेकरून विरोधकांना गृहीत न धरता, विरोधकांचं मत जाणून न घेता, विरोधकांना दुर्लक्षित करून आपल्या बहुमताच्या बळावर, पाशवी बहुमताच्या बळावर अनेक प्रकारचे कायदे पारित करणे आणि अनेक प्रकारचे कायद्यांचं उल्लंघन करून, संविधानिक कायद्याचं उल्लंघन करून आपल्या मनमानीप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे कायदे पारित करणं हेच या आजपर्यंतच्या या संविधानिक अंमलबजावणीच्या इतिहासाचा हा इतिहास आहे. आत्ता काल परवा जे धनखड साहेबांनी, जे आपल्या देशाचे उपराष्ट्रपती आणि राज्याचे सभापती आहेत, राज्यसभेचे सभापती आहेत होते, त्यांनी जो राजीनामा दिला त्या राजीनाम्याच्या एक दिवस अगोदर याच देशाच्या सत्ताधारी भाजपचे अध्यक्ष JP Nadda यांनी धनखड साहेबांकडे बोट करून एक प्रकारे सक्त ताकीद दिली होती की या राज्यसभेमध्ये सगळ्यांच्या भाषणाचे रेकॉर्ड होणार नाही, केवळ माझ्याच भाषणाचा रेकॉर्ड आणि नोंद होईल. हा सत्ताधाऱ्यांचा जो काही अट्टहास आहे, जो काही सैतानी कारभार आहे, जो काही एकाधिकारशाहीचा आहे, ती लोकशाहीमध्ये हानिकारक आहे आणि त्याचाच प्रत्यय परवा या JP नड्डाच्या माध्यमातून निर्माण झाला. परिणामी धनखड साहेबांना दुसऱ्या दिवशीच सकाळी दुपारी 4 वाजता 3 वाजता राजीनामा द्यावा लागला. हे धनखड साहेब सुद्धा संविधाननिष्ठ होते असं मी अजिबात म्हणणार नाही, परंतु या धनखड साहेबांनी उपराष्ट्रपती पदावर असताना एखाद्या सदस्यांचा दादागिरी खपवून घेणे हे संविधान विरोधी आहे, हे संविधानाला काळीमा फासणार आहे.
तुम्हाला ताकद दिलेली, ऊर्जा दिलेली, शक्ती दिलेली या संविधानानं. जसं TN Seshan साहेब म्हणतात की संविधाननिष्ठ मी आहे, मी ज्या पद्धतीनं या संविधानाशी निष्ठा बाळगून कार्य करेल ते सर्वोच्च स्थानी असेल, सर्वांना मान्य करावं लागेल. असे अधिकारी या उपराष्ट्रपती पदावर जर असते तर JP Nadda आज कायमचे या राज्यसभेमधून निलंबित झाले असते. परंतु तसं झालं नाही, कारण हे धनखड साहेब सुद्धा उपराष्ट्रपती पदावर असून सुद्धा संविधाननिष्ठ नव्हते आणि शेवटच्या काळामध्ये त्यांनी प्रधानमंत्री आणि त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून ते हळूहळू हळूहळू संविधाननिष्ठ होऊन विरोधी पक्षांना सुद्धा न्याय देण्याचे काम करण्यास सुरुवात केली. म्हणून धनखड साहेबांना या राष्ट्रपती पदावरून राजीनामा देऊन बाजूला व्हावं लागलं. अशा पद्धतीनं या ठिकाणी संविधानाचं उल्लंघन आणि प्रत्येक अनुच्छेदाचं उल्लंघन या ठिकाणी हळूहळू होत आहे आणि आपल्याला या मनुवाद्यांच्या, या RSS वाल्यांच्या, या संविधान विरोधी शक्तीच्या विरोधामध्ये आपल्याला संविधानातूनच जागृत व्हावं लागेल आणि संविधानाच्या माध्यमातूनच आपल्याला देशाला रक्षण करावं लागेल देशाचं, आणि त्याचबरोबर संविधानाचं आणि लोकशाहीचं आणि आपल्या प्रत्येकाच्या पुढे पुढे येणाऱ्या भावी पिढीचं संरक्षण आपल्याला करावं लागेल. एवढ्या पद्धतीनं आपल्याला जागृत करण्यासाठी थांबतो, सांगतो आणि शेवटी पुन्हा एकदा सांगतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचं संविधान यामधले 2, 3 आणि 4 अशा अनुच्छेदाचं विश्लेषण या ठिकाणी केलेलं आहे, ते आपल्याला समजलं असावं. जर कुणाला याविषयी 1, 2, 3, 4 या अनुच्छेदाविषयी जर कुणाला काही शंका असतील, प्रश्न असतील तर निश्चितपणे माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती, क्रमांकावरती त्याविषयी शंका विचारावी. माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे 7875452689, अर्थात 78 75 45 26 89 या व्हॉट्सअप क्रमांकावरती आपला प्रश्न, आपली शंका उपस्थित करावी. त्याचं उत्तर मी आपल्याला पुढच्या बुधवारच्या अशाच विश्लेषणाच्या उपक्रमामधून लाईव्ह मध्ये त्या प्रश्नाचे उत्तर आणि शंकेचं निरसन करणार आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय हिंद.